जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची जबरदस्त माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही माहिती आहे तरी काय, तर लक्षात घ्या, सध्या ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये कांदा पीक आहे तर हे कांदा पीक आता 50, 60, 70, 80 दिवसांच्या दरम्यान झालेलं आहे. आणि ह्या टायमाला काय झाले की थोडंसं वातावरण बदललेलं आहे, वातावरण झाकळून आहे आणि अशातच कांदा पिकाला करपा, भुरी, डावणी यांसारखे रोग धावून आलेले आहेत. कांद्याचे शेंडे पिवळे पडलेले आहेत, कांदा प्लॉट पिवळा पडलेला आहे, कांद्याच्या गाभ्यामध्ये थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांचा अटॅक जास्त प्रमाणे वाढलेला आहे. परिणामी आपल्या कांद्याचं उत्पादन घटू शकतं. त्यासाठी कांदा पिकाला तिसरी किंवा चौथी महत्त्वाची तातडीची फवारणी याची माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. मग ही फवारणी करायची तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये सध्या कांदा पीक आहे, काही शेतकऱ्यांना कांद्याची काढणी करून लगेच मार्केटला विकायचे, तर काही शेतकऱ्यांना हा कांदा चाळीमध्ये ठेवून जास्त काळ ठेवायचा आहे. आता ही कांद्याला जी महत्त्वाची फवारणी सांगतोय, तिसरी किंवा चौथी, ही करतेवेळी आपल्याला महत्त्वाची बुरशीनाशक, काही कीटकनाशक, एखादं टॉनिक अशा पद्धतीचं नियोजन करायचं आहे. सर्वात आधी मी तुम्हाला बुरशीनाशक आहे तर ही सांगतोय. तर बुरशीनाशक घेतेवेळी आपल्याला बाविस्टीन प्लस अँट्राकॉल हे एकत्र करणं गरजेचं आहे आणि याची आपल्याला फवारणी करायची आहे. आता तुम्हाला ही दोन्ही बुरशीनाशकं अवेलेबल नाही झाली तर तुम्ही काय करू शकताय की जे ट्रायकॉलर आहे बेस्ट ॲग्रोलाईफ कंपनीचं, तर हे घेऊ शकता. तर ह्या ट्रायकॉलरमध्ये तुम्हाला महत्त्वाचे तीन घटक बघायला मिळतात, एक सल्फर, दुसरं नेटिओ आणि स्कोर, हे तीन घटक यामध्ये बघायला मिळतात. आता तुम्हाला ट्रायकॉलर उपलब्ध होत नसेल तर तुम्ही काय करू शकता, लुना एक्सपिरियन्स या देखील बुरशीनाशकाची फवारणी करू शकता. आता तुम्हाला ही अवेलेबल होत नसेल तर तुम्ही अवतार पावडर ही घेऊ शकता. ही चार महत्त्वाचे बुरशीनाशक सांगितलेले आहेत, यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक आपण यामध्ये घेणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपल्याला एखादं टॉनिक घ्यायचे, का घ्यायचे सांगतो की आपल्या पातीची चकाकी, शायनिंग क्वालिटी वाढेल यासाठी घ्यायचे. जे शेंडे पिवळे पडलेत नाही तुम्हाला दिसणार नाही आणि पाथींना देखील योग्य प्रकारे अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघेल. त्यासाठी आपल्याला बायोविटा एक्स हे टॉनिक घेणं गरजेचं आहे. आता यामध्ये आपल्याला एखादं कीटकनाशक घेणं गरजेचं आहे. कीटकनाशक घेतेवेळी मी तुम्हाला तीन महत्त्वाची कीटकनाशकं सांगतोय. सर्वात पहिलं म्हणजे तुम्हाला रोगार प्लस नीम ऑइल एकत्र करून घ्यायचे.
हे तुम्ही कीटकनाशक घेऊ शकता. हे अवेलेबल होत नसेल प्लेन सोलोमन या कीटकनाशकाची तुम्ही फवारणी करणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपल्याला सिलिकॉन घेणं गरजेचं आहे. सिलिकॉन कोणतंही घ्या, पावडरमध्ये घ्या किंवा लिक्विडमध्ये घ्या, पण सिलिकॉन घ्या. या चारही जी तुम्हाला घटकं सांगितलेले आहेत, एक बुरशीनाशक निवडा, एक टॉनिक निवडा, एक सिलिकॉन निवडा आणि यामध्ये एक कीटकनाशक निवडा. या चारही घटकांची एकत्रितरित्या फवारणी आपल्या कांदा पिकाला जर केली, करपा, भुरी, डावणी यांसारखे रोग येणारच नाही आणि एकंदरीतच तुमचा कांदा जास्त काळ टिकेल, क्वालिटी, कलर, शायनिंग जास्त प्रमाणे येणार. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही फवारणी करतेवेळी कशा पद्धतीने करायचं. एकतर आदल्या दिवशी पाणी भरा, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी वापसा कंडिशनमध्ये ओल्या रानामध्ये याची फवारणी करा, किंवा तुम्ही आदल्या दिवशी सकाळी कोरड्या रानामध्ये कांद्याला याची फवारणी करू शकता. त्याच्यानंतर 1-2 तासांनी पाणी भरू शकता. नंबर 1 तुम्हाला या फवारणीचा रिझल्ट आलेला दिसून येणार आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला ह्या पाण्यातूनही काही खतं औषधं देणं गरजेचं आहे, जेणेकरून कांद्याची एक नंबर शायनिंग क्वालिटी होईल, पण साईज फुगवण देखील व्हायला मदत होईल. त्यासाठी आपल्याला 13-40-13 प्रति एकरासाठी 5 किलो सोडणं गरजेचं आहे. तुम्हाला हे अवेलेबल होत नसेल तर तुम्ही 0-60-20 हे खत प्रति एकरसाठी 3 ते 5 किलो घेऊ शकता. तुम्हाला हे अवेलेबल होत नसेल तर तुम्ही 0-52-34 प्रति एकरासाठी 5 किलो याप्रमाणे घेऊ शकता. ह्यापैकी कोणतंही एक खत घ्या. हे आपल्याला पाट पाण्यातून ड्रिपने देणं गरजेचं आहे. एकदा द्यायचं नाही, 2 टप्प्यामध्ये देणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्याला एक महत्त्वाची अडचण होती की आता आम्हाला हा कांदा ठेवायचा नाही, आमचा कांदा 80 दिवसाच्या पुढे गेलेला आहे, आम्हाला हा उपटून लगेच काढून मार्केटला घेऊन जाणं गरजेचं आहे, मग आता काय करायचं तर त्यांच्यासाठी सांगतो, तुम्हाला शेवटची महत्त्वाची फवारणी करायची. 0-0-50 हे खत घ्यायचे. हे फवारणी शेवटच्या स्टेपला करायची आहे, ज्यांना कांदा साठवायचा नाही त्यांच्यासाठी सांगतोय मी. 0-0-50 घ्या, यामध्ये कल्टार किंवा ताबोली घ्या आणि याची दाट फवारणी आपल्या कांदा पिकाला करणं गरजेचं आहे, जेणेकरून संपूर्ण पातींचा रस तुमचा खाली उतरेल. हा दांडमांड पोगर जाड झालेला हा देखील खाली उतरेल. खाली तुमची फुगवण साईज होण्यास जास्त प्रमाणे मदत झालेली तुम्हाला एकंदरीत दिसून येईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याचं जे बदलतं वातावरण आहे, ह्या बदलत्या वातावरणामध्ये काय झालंय की आभाळ आलेलं आहे, वातावरण झाकळून आहे, थंडी जास्त प्रमाणे सकाळच्या टायमाला पडत आहे आणि अशा परिस्थितीत काय होणार की ह्या वातावरणाचा फायदा ही कीटक जास्त प्रमाणे येणार. तुमच्या कांद्याच्या पाथीमध्ये गाव्यामध्ये जाऊन हे कीटक जास्त प्रमाणे अटॅक करणार, तुमच्या कांद्याची पात चावली जाणार आणि एकंदरीत तुमच्या कांद्याचं उत्पादन कशा पद्धतीने कमी होईल हे कीटक याकडे जास्त प्रमाणे लक्ष देणार. त्यामुळं ही महत्त्वाची तुम्हाला फवारणी करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पुढं जाऊन 100% फायदा होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं, या व्हिडिओमध्ये आपण ज्या शेतकऱ्याला कांदा साठवणूक करायची त्यांच्यासाठी फक्त फवारणी सांगितलेली आहे आणि खालून खतं सांगितलेले आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचा कांदा हे आता काढणीच्या टायमाला शेवटचं पाणी आहे तर ह्या शेतकऱ्यांनी शेवटचं पाणी द्या, नंतर ही फवारणी करा, ही महत्त्वाची स्टेप सांगितलेली आहे. म्हणजे दोन महत्त्वाचे घटक यामध्ये सांगितलेले आहेत. त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ अजूनही समजली नसेल परत पुन्हा एकदा बघा आणि कधीही व्हिडिओ बघताना शक्यतो शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑलवर ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहत आहात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहत आहात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि तुम्हीच तुमच्या शेतामध्ये कांदा पीक केला असेल, कांदा किती दिवसाचा झालेला आहे, कोणत्या स्टेजला आहे, कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे, तुम्हालाही अजून कांदा पिकाविषयी कोणती शंका आहे ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर तुम्ही आजच जर नवीन असाल ना, एकदा चॅनलला अवश्य व्हिजिट द्या. त्यामध्ये तुम्हाला कांदा पीक, मिरची, टोमॅटो, वांगी, झेंडू म्हणजे शेतामधील सर्व प्रकारची पिकं, त्याचबरोबर ट्रॅक्टर अवजारे, यांत्रिकीकरण, दुग्ध व्यवसाय असेल, त्याचबरोबर शेतीपूरक सगळे माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि विशेष म्हणजे ही माहिती कशी सांगतोय आपण, विथ प्रॅक्टिकल आपल्या शेतामध्ये लागवडपासून काढणीपर्यंत सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जे कोणी कांदा लागवड उत्पादक शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन असतील, आज व्हिडिओ पाहत आहात, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. आणि पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.